डॉक्टर बाबासाहेब यांचे प्रेरणादायी विचार. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल. आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. माणसाला आपल्या दारिद्र्याची, आपल्या गरिबीची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. ग्रंथ हे गुरु. जी माणसे पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने, त्यांच्या बुद्धीने चालतात ती माणसे निश्चितच त्यांची ध्येय गाठतात. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. हक्क मागून मिळत नसतो, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. मी असा धर्म मानतो जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव यांची शिकवण देतो. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही. जो मनुष्य मरणास भीतो तो अगोदरच मेलेला असतो. जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र होय. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका.
जीवन मोठे नाही तर महान असले पाहिजे. जसा माणूस उपासमारीने अशक्त होतो, तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणे दुसऱ्यांचा गुलाम होतो. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. धन्यवाद.